शाश्वत सामुदायिक विकासाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र ग्रामसामाजिक परिवर्तन अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत जिल्ह्यात खाम नदी पुनरुज्जीवनासह आरोग्य, जलसंधारण आणि विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत आहे. या प्रकल्पांना नुकतेच प्रवीण अग्रवाल यांनी भेट देऊन पाहणी केली आहे.
यावेळी त्यांनी पर्यावरणीय स्थिरता, सुलभ आरोग्य सेवा आणि धोरणात्मक भागीदारी, नाविन्यपूर्ण उपायांमुळे भविष्य सज्ज शिक्षण वाढवण्याची बांधिलकी अधोरेखित केली. स्टरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड STL चे उपाध्यक्ष अग्रवाल यांनी छत्रपती संभाजीनगर येथील प्रमुख सामाजिक उत्तरदायित्व निधीतून होत असलेल्या उपक्रमांना भेट दिली. यात खाम नदी संवर्धन प्रकल्पाची त्यांनी पाहणी केली. टोणगाव येथे आरोग्य सेवा उपक्रम, मोबाईल आरोग्य युनिट्स आणि प्रतिबंधात्मक वैद्यकीय हस्तक्षेप सेवा, टेलिमेडिसिन आणि जलद निदानांचा लाभ देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कुंभेफळ रोबोटिक्स इंडियाच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या रोबोएस कार्यक्रमाला त्यांनी भेट दिली. AI coding आणि रोबोटिक्स तंत्रज्ञानाधारित प्रशिक्षण दिले जाते. या उपक्रमांनी जिल्ह्यात परिवर्तन घडवून आणले. पर्यावरण संवर्धनात उपक्रमांमुळे 4 लाखांहून अधिक वृक्षारोपण झाले, 95हून अधिक जलसंरचनाची निर्मिती झाली आहे आणि 2.69 दशलक्ष घनमीटर पाण्याची बचत झाली आहे, ज्यामुळे 56 गावातील लोकांना फायदा झालाय. आरोग्य सेवेत स्वास्थ्य सुरक्षा कार्यक्रमामुळे 2.5 दशलक्षाहूनही अधिक लोकांवर परिणाम झालाय, ज्यामध्ये 48% महिला लाभार्थी आहेत. आजारपणात 29% घट झाली आहे आणि 70% रुग्णांना मोफत औषधे मिळाली आहेत. शिक्षणामध्ये STLने 300 सरकारी शाळांवर परिणाम केला, ज्यामुळे लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना फायदा झालाय. तर रोबोएस कार्यक्रमात 11 शाळांमधील 5000हून अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला, ज्यापैकी 13 विद्यार्थ्यांनी एस्टोनियामधील रोबोटिक्स आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलंय, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर जिल्हा माहिती कार्यालय यांच्या वतीने देण्यात आली आहे.